केंद्रीय मंत्री आणि महायुतीचे लोकसभा उमेदवार नारायण राणे यांच्या प्रचारानिमित्तानं आज मालवणच्या आठवडा बाजाराचं निमित्त साधून महायुतीनं इथल्या श्रीदेव रामेश्वर मंदिरात श्रीफळ ठेवून राणेंच्या विजयाचं साकडं घातलं. यावेळी शहरात प्रचार रॅली काढण्यात आली. या रॅलीत भाजपासह शिवसेना आणि मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. या निमित्तानं शहरातलं वातावरण महायुतीमय बनलं होतं. अब की बार 400 पार, फिर एक बार मोदी सरकार, राणेसाहेबांचा विजय असो अशा जोरदार घोषणा यावेळी देण्यात आल्या. भाजप महायुती पदाधिकारी कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत मालवण शहरात सोमवारी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. देऊळवाडा इथल्या श्रीदेव रामेश्वर मंदिर, श्री नारायण मंदिर तसंच परिसरातली देवालयं इथं श्रीफळ ठेवून नामदार राणे यांच्या विजयाचं साकडं घालण्यात आलं. तसंच भरड दत्त मंदिर इथं सुद्धा श्रीफळ ठेवून मालवण शहर बाजारपेठ इथं प्रचाराला सुरुवात करण्यात आली. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून राणेसाहेब 2 लाखापेक्षा जास्त मताधिक्याने विजयी होतील. मालवण शहरात वार्ड बूथ निहाय प्रचार सुरू आहे. राणेसाहेबांना मोठं मताधिक्य देण्यासाठी आम्ही सर्व भाजप महायुती पदाधिकारी कार्यकर्ते कटिबद्ध असल्याचा ठाम विश्वास सुदेश आचरेकर, विजय केनवडेकर यासह उपस्थित पदाधिकारी यांनी या निमित्तानं व्यक्त केला. यावेळी भाजप जिल्हा उपाध्यक्ष तथा मालवण शहर प्रभारी विजय केनवडेकर, माजी नगराध्यक्ष सुदेश आचरेकर, दीपक पाटकर, हरीश गावकर, महेश सारंग, माजी नगरसेवक आप्पा लुडबे, राजन वराडकर, अशोक तोडणकर, आबा हडकर, KP Chavan, Suryakant Phansekar, Pramod Karalkar, Shiv Sena विधानसभा प्रमुख बबन शिंदे, तालुकाध्यक्ष राजा गावकर, किसन मांजरेकर, युवासेना जिल्हा प्रमुख ऋत्विक सामंत, सोशल मीडिया जिल्हा प्रमुख हर्षद पारकर, युवती सेना जिल्हा प्रमुख सोनाली पाटकर, मनसे जिल्हा उपाध्यक्ष गणेश वायरकर, महिला जिल्हाध्यक्ष मोनिका फर्नांडिस, अमित इब्रामपूरकर, विल्सन गिरकर, माजी शहर अध्यक्ष विशाल ओटोणेकर, सागर जाधव, गुरु तोडणकर, भाजपा महिला प्रांतिक सदस्य रश्मी लुडबे, महिला तालुकाध्यक्ष पूजा करलकर, माजी उपनगराध्यक्ष शर्वरी पाटकर, शहर अध्यक्ष चारुशिला आचरेकर, पूजा वेरलकर, तारका चव्हाण, माजी नगरसेविका महानंदा खानोलकर, ममता वराडकर, राणी पराडकर, दिव्या कोचरेकर, महिमा मयेकर, स्वाती हडकर, तुलसी चव्हाण, सुनंदा वीर, भाग्यश्री ढोलम, नाना साईल, पंकज पेडणेकर, परशुराम पाटकर, राजेंद्र लुडबे, विलास मुणगेकर, मोहन वराडकर, किशोर खानोलकर, युवा मोर्चा जिल्हा सरचिटणीस सौरभ ताम्हणकर, शहर अध्यक्ष ललित चव्हाण, अमोल केळुसकर, राजू बिडिये, अभय कदम, निशय पालेकर, विनायक रेडकर, Sahil Mashelkar, Kunal Khanolkar, Vasant Gaonkar, Kamalakar Kocharekar, Sandeep Malankar, Dada Kocharekar, Babu Kasavkar, Munna Phatak, Nandu Desai, Hemant Todankar, Vidya Mestri यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Kunal Manjrekar, Kokan mirror, Malvan.